होती की वाढीव वीज बिलातून राज्यातील जनतेला काहीतरी दिलासा मिळेल, मात्र महावितरणने वसुलीचे आदेश दिलेले आहेत.
नाही, वाढीव वीज बिलाबद्दलचा जो काही इश्यू आहे तो राज्य सरकारने रिझॉल्व्ह करायचा आहे आणि जो वसुलीच्या संबंधीचा विषय आहे, आमची वसुली नाही, आम्ही एवढंच म्हटलं की आम्हीसुद्धा वीज ग्राहक जसे तुम्ही आहात तसे आम्हीसुद्धा ग्राहक आहोत, कोल इंडियाचे बँकांचे ग्राहक आहोत, अनेकांना आम्हालासुद्धा पैसे द्यावे लागतात. तर जे वीज वापरलेली आहे ते विजेचे पैसे तेवढे आम्हाला बिलं ते आलेली पाहिजेत, त्यामुळं आम्ही हा आदेश काढला. कुणाचंही कनेक्शन त्या ठिकाणी होणार नाही आणि कुणालाही त्रास दिला जाणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
सर, पण त्या आदेशात जर आदेश ऐका ना.
सर, पण ज्यांचे वापरापेक्षा वाढीव आलेले आहे त्यांच्यासाठी काय?
नाही, ज्यांचे वापरापेक्षा वाढीव आलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांची वीज बिल तपासणीचा आम्ही आदेश आधीच दिलेले आहेत. त्यांना जर योग्य बिल असेल तर 3 हप्ते करून देण्यास सांगितलं. ज्यांनी एकदम वीज बिल भरलं त्यांना 2% सवलत देण्याचं हे सगळं दिलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे जर आदेश तो सर्क्युलर जर वाचला तुमच्या लक्षात येईल की एक चांगल्या प्रकारे सामंजस्यानं लोकांची परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही हे सर्क्युलर या ठिकाणी जारी केलेलं आहे.
सर, पण त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की जी दिलेली बिलं आहेत ती योग्य आहेत हे ग्राहकांना समजवा. म्हणजे बेसिकली ग्राहकांना सांगायचं बिलं योग्य ना बिलं भरा.
कसं आहे की तुम्ही वीज बिल देता म्हणजे तुम्ही मीटर तर चालतं तुमच्या इथं, मीटर रिडिंग जर तुमची बरोबर असेल आणि त्या मीटर रिडिंगप्रमाणे जर बिल आलेलं असेल तर ते तुम्हाला द्यावंच लागणार आहे.
मीटर रिडिंग
त्याचे नंतर मीटर रिडिंग त्या लोकांनी जर आणले तर त्याचं करेक्शन झालेलं आहे. मी आता तुम्हाला उद्या मी आकडेवारी सांगेल की एकंदर किती तक्रारी माझ्याकडे आल्यात, किती लोकांचं रिझॉल्व आम्ही या ठिकाणी केलं, किती लोकांचे बिलं तपासण्यात आली, सगळा डाटा तुम्हाला उद्या मी देईल.
सर, जी चौकशी लावली त्यामध्ये आता काही आढळलंय का, कोणावर कारवाई होणार आहे का?
ते मंत्रिमंडळापुढे सांगणार.
राऊत.